नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसे गटप्रवर्तकताई. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे की आतापर्यंत जेव्हा राज्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरती चालू आहे, भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे, तर ही भरती प्रक्रिया ऑफलाईन आहे. कारण की तुम्हाला जे अर्ज सादर करायचे आहेत किंवा जे फॉर्म भरायचे आहेत ते तुम्हाला फॉर्म सबमिट करण्यासाठी जे कार्यालय असते, महिला व बाल विकास कार्यालय आपल्या जिल्हा पातळीवर, तिथं किंवा जिथं भरती प्रक्रिया राबवण्यात आहे त्या तिथच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा इतरही जिल्हा तहसीलच्या कार्यालयामध्ये तुम्हाला ते अर्ज नेऊन तिथं दाखल करावे लागत असत. परंतु आता यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया चालू झाली आहे आणि यामध्ये पुण्यात याची सुरुवात करण्यात आलेली आहे. पुण्यामधल्या काही जे अर्ज आहेत, जे अर्ज प्रक्रिया आहे ती ऑफलाईनच करण्यात आलेली आहे. कार्यालयामध्ये जाऊन त्यांना अर्ज दाखल करावे लागल्या लागले आहेत, परंतु आता त्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात हे आता ऑनलाईन प्रक्रिया लवकरच होणार आहे. तर संपूर्ण माहिती बघून घेऊया काय आहे नेमकी. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पुणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पुढील भरतीसाठी आता जिल्हा परिषद स्तरावर वेब पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन प्रक्रिया राबवली जाणार आहे. यासाठी प्रशासनाने आत्तापासूनच तयारी सुरू केली असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल कल्याण विभाग जामसिंग गिरासे यांनी दिली आहे. जिल्ह्यात सध्या सुरू असलेली अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रियेतील बावीसपैकी तीन प्रकल्पांमधील प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आतापर्यंत वीस अंगणवाडी सेविका आणि तीस मदतनीस यांच्या त्यांच्या पदावर रुजू झाल्या आहेत. जिल्ह्यात एकूण चार हजार तीनशे पंच्याण्णव अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पदे आहेत. यापैकी सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत दोनशे दोन अंगणवाडी सेविका आणि चारशे नव्याण्णव मदतनीस पदांसाठी भरती केली जात आहे. जिल्ह्यातील बावीस अंगणवाडी प्रकल्पांपैकी तीन प्रकल्पांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून नव्याने निवड झालेल्या सेविका आणि मदतनीस रुजू झाले आहेत. या पदांसाठी किमान बारावी उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रतेसोबतच इतर निकषही तपासले जात आहेत. यामध्ये बारावीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर आणि अशा उच्च शैक्षणिक पात्रता असलेल्या गुण असलेल्यांना गुण दिले जात आहेत. यासोबतच विधवा, अनाथ प्रवर्ग आणि अनुभवानुसार उमेदवारांना अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. अर्ज सादर केल्यानंतर त्याची छाननी केली जाते आणि त्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाते. या यादीवर आक्षेप मागवण्यात येतात. प्राप्त आक्षेपांचे निराकरण केल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी तयार करून गुणानुक्रमे पंचायत समिती स्तरावरून नियुक्तीचे आदेश दिले जातात.
या संदर्भात जामसिंग गिरासे म्हणाले, बावीस प्रकल्पांपैकी आतापर्यंत तीन प्रकल्पांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. उर्वरित प्रकल्पांची भरती प्रक्रिया पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात येईल आणि सर्व नवीन सेविका व मदतनीस मे महिन्यापर्यंत आपापल्या पदांवर रुजू होतील. त्यानंतर या सर्वांचे एकत्रित प्रशिक्षण आयोजित केले जाईल. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे जे उर्वरित प्रकल्प राहिलेले आहेत आता पदभरतीसाठी, तर त्यांची पदभरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि त्यासाठी आता ऑफलाईन नाही तर ऑनलाईन अर्ज हे मागवण्यात येणार आहेत. तुम्हाला आता घरबसल्या ऑनलाईन अर्ज यासाठी करता येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.